Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा. सावकाराच्या ताब्यातून जमीन कशी सोडवायची, त्यासाठी काही प्रक्रिया आहे, हे आपण जाणून घेऊ. शेतकऱ्यांपुढे संकटे जणू पाचवीलाच पुजली आहेत. यातून मार्ग काढण्यासाठी शेतकऱ्यांना सावकारी फेरा काही चुकत नाही. अशातच शेतकऱ्यांच्या अडचणीचा फायदा घेत मनमानी व्याज लावून शेती बळकावल्याच्या घटना जिल्ह्यातही समोर आल्या आहेत. अनेकदा यातून शेतकरी टोकाचे पाऊल उचलत असतात. मग अशा परिस्थितीत सावकाराच्या ताब्यातून कायदेशीर पद्धतीने जमीन कशी सोडवायची, त्यासाठी काय प्रक्रिया आहे, हे आपण जाणून घेऊया. सावकाराने हडप केलेली जमीन परत कशी मिळवायची? सततची नैसर्गिक आपत्ती आणि शेती पिकांचे नुकसान, नापीक आणि बँकेचे डोक्यावरील कर्ज, अशातच मुलीचा विवाह, मुलाचे शिक्षण, दवाखान्याचा खर्च अशा अनेक कारणांसाठी शेतकरी शक्य त्या सर्व पर्यायांचा अवलंब करतो. मात्र प्रयत्नांना यश येत नसल्याचे पाहून शेवटी सावकाराचा दरवाजा ठोठावतो. समोरच्याची गरज पाहून सावकारही पाच ते दहा टक्क्यांनी पैसे देतो. शिवाय मुद्दलसह व्याजाच्या रकमेवर चक्रवाढ व्याज घेतो ते वेगळे. सावकाराचे कर्ज शेतातील पिकातून कमी होईल, आपली जमीन पुन्हा परत मिळेल या आशेने रक्ताचे पाणी करून पिकाला जपतो, परंतु नापिकीच्या दुष्ट चक्रात अडकतो. शेतकरी पैसे परत करू शकत नसल्याने ती जमीन सावकाराच्या घशात जाते. ज्या शेतकऱ्यांच्या जमीन सावकाराने हडप केली आहे त्याला संबंधित जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयात जाऊन गोपनीय पद्धतीने अर्ज करावा लागतो. यासाठी शेतकरी एका साध्या कागदावर लिहून हा अर्ज करू शकतो.
तसेच माझ्या जमिनीवर संबंधित व्यक्तीने ताबा मिळवला आहे अशी तक्रार करू शकतात. सावकाराकडून घेतलेला कर्जाचा पुरावा आवश्यक आहे. एखाद्या शेतकऱ्याची जमीन सावकाराने फसवणूक करून बळकावली असेल तर त्या शेतकऱ्याला ती जमीन थेट परत मिळू शकते. पण त्यासाठी संबंधित शेतकऱ्याने सावकाराच्या नावे जमिनीचे खरेदीखत झाल्यापासून पुढे पंचवीस वर्षाच्या आत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे दावा दाखल करणे किंवा तक्रारी अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर सखोल चौकशी होऊन गुणमूल्याच्या आधारावर अंतिम निकाल होतो. सातबारा उतार्यावर बँकेच्या कर्जाचा बोजा असल्यास ती जमीन ना दुसऱ्याला खरेदी करता येते ना त्याची विक्री करता येते. बोजा असलेल्या जमिनीची खरेदी विक्रीपूर्वी सातबारा उतार्यावरील बोजा कमी करून बँकेचे पत्रव्यवहारावेळी जोडणे बंधनकारक आहे. मात्र अनेक जमिनींची खरेदी विक्री बँकेचा बोजा असतानाही होत असल्याची चर्चा आहे. पोकळ बोजा असल्याचे तोंडी सांगून असे व्यवहार होत असल्याचीही चर्चा आहे. खाजगी सावकाराने फसवणूक करून जमीन बळकावली असल्यास संबंधित शेतकऱ्यास साध्या कागदावर थेट कार्यालयाकडे तक्रार करता येते. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रानुसार सत्यता पडताळली जाते. त्यानंतर दावा दाखल होऊन दोन्ही बाजूंची सुनावणी घेतली जाते. वर्धा जिल्ह्यात आतापर्यंत एकशे एकोणपन्नास तक्रारी दाखल झाल्या. मात्र अद्याप शेतकऱ्यांकडून सावकारांनी शेती बळकावल्याचे पुरावे सादर केले नाहीत. ज्या तक्रारीत तथ्य आढळून आले त्या प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले असून प्रकरणे चौकशीत आहेत.